नमस्कार मंडळी, Shilpa Kitchen Marathi मध्ये आज आपण मऊसूत तोंडात टाकताच विरघळणारे रवाळ दाणेदार बेसनाचे लाडू कसे बनवायचे ते बघणार आहोत. आणि हे लाडू तुम्ही बघू शकताय काय सुंदर असे बनवून तयार झालेले आहेत. छान याला चकाकीसुद्धा आलेली आहे, त्याचप्रमाणे छान गोल असे गरगरीत तयार झालेले आहेत. बऱ्याच जणांचे लाडू एकतर खूप जास्त भुसभुशीत तयार होतात किंवा ते खूप जास्त असे रेलणारे तयार होतात. तर आज आपण तुपाचं जर योग्य प्रमाण असेल तर लाडू अजिबात चुकत नाहीत. बेसनाच्या लाडूला तुपाचं योग्य प्रमाण असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्याचप्रमाणे वाटीचं व वजनी प्रमाण असं दोन्हीसुद्धा तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दिलेलं आहे. लाडूसाठीचं मिश्रण तयार कसं झालं आहे ओळखायचं हे सुद्धा तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. आणि लाडू छान असे रवाळ व दाणेदार होण्यासाठी काय करायचं ते सुद्धा व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. रेसिपी नेहमीप्रमाणेच भरपूर टिप्स व एकदम साध्या सोप्या भाषेमध्ये शेअर केलेली आहे, त्यामुळे अगदी मनापासून नक्की पहा आणि तुम्हीसुद्धा माझ्या या पद्धतीने एकदा असे besan ladoo नक्की ट्राय करून बघा. तर चला वेळ न वाया घालवता लगेचच आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार मंडळी, Shilpa Kitchen Marathi मध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर लाडू बनवण्यासाठी इथं मी 1 किलो हरभरा डाळ घेतली आहे. डाळ मी ही स्वच्छ निवडून पाकडून वगैरे घेतलेली आहे. तर आता आपल्याला ही डाळ छान अशी भाजून घ्यायची आहे. तर पहिल्यांदा आपण आता डाळ भाजून घेऊया. तर इथं कढई गरम करायला ठेवलेली आहे, यामध्ये आता मी लगेच ही डाळ घालून घेतली. आता आपण ही डाळ एकदम मंद ते मध्यम गॅसवरती छान याला हलके डाग येईपर्यंत खमंग अशी भाजून घ्यायची. इथं मी 1 किलो डाळ ही सगळी भाजण्याकरता घातली होती, पण मला ती थोडीशी जड जात होती भाजायला, म्हणून मी थोडीशी साईडला काढून ठेवलेली आहे. आणि आता मी 2 बॅचमध्ये ही छान अशी डाळ भाजून घेणार आहे. तर आपण एकदम डाळ भाजायला गेलो तर ती चांगली भाजणार नाही, एक डाळ भाजेल एक डाळ कच्ची राहील असं होऊ शकतं, म्हणून आपण थोडी थोडीच डाळ भाजून घेऊया. आणि आता तुम्ही बघू शकता छान इथं मी डाळ भाजून घेतली आहे. तर अगदी हलके हलके डाग याला आलेले आहेत. आपण ही मंद ते मध्यम गॅसवरती डाळ भाजल्यामुळे याला खूप अशी डाग आले नाहीत, पण एकदम खमंग अशी ही डाळ भाजून तयार झालेली आहे. तुम्ही यातल्या 2-3 डाळी गार करून खाऊन बघू शकता. जर तुम्हाला छान अशी कडकडीत लागली आणि खमंग लागली तर तुम्ही समजायचं की डाळ छान भाजलेली आहे. तर आता ही साईडला ठेवलेली डाळसुद्धा आपण भाजून घेऊया. तर आधीची डाळ भाजण्यासाठी मला बरोबर 10 ते 12 मिनिट लागलेले आहेत. तर आता ही सुद्धा डाळ आपल्याला भाजण्यासाठी एक 10 ते 12 मिनिट लागू शकतात. आणि आता तुम्ही बघू शकता ही सुद्धा डाळ मी छान अशी भाजून घेतली आहे आणि ही सुद्धा डाळ एकदम खमंग अशी भाजलेली आहे. तर आता इथं मी गॅस बंद केलेला आहे. आता ही सुद्धा आपण डाळ काढून घेऊया.
तर आता इथं तुम्ही बघू शकता, इथं मी डाळ ताटामध्ये पसरवण्यासाठी ठेवलेली आहे. आता आपल्याला ही डाळ पूर्णपणे गार करून घ्यायची आहे आणि मग आपण गिरणीतून किंवा तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा ही बारीक करून घेऊ शकता. पण आपल्याला दळत असताना हलकीशी रवाळ ठेवायची आहे, अगदी हलकीशी रवाळ आपल्याला ही डाळ ठेवायची आहे. मी ही गिरणीतून दळून आणणार आहे आणि जर तुम्ही मिक्सरला दळणार असाल तर तुम्हाला ही चाळणीने चाळून घ्यावी लागेल. आता तुम्हाला इथं मी वाटीचं प्रमाण सांगते, मगाशी सांगायला विसरलं होतं. तर या वाटीने बरोबर काटोकाट अशी बरोबर 4 वाटे ही हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. आपल्या घरातली अशी एखादी वाटी फिक्स करायची आणि त्याच वाटीने बरोबर आपण हे सगळं साहित्य मोजून घ्यायचं, जर तुम्ही वाटीच्या प्रमाणामध्ये बनवत असाल तर. आता तुम्ही इथं बघू शकता, ही गिरणीतून डाळ मी दळून आणलेली आहे आणि डाळ दळून आणल्यानंतर तुम्ही बघू शकता ही हलकीशी रवाळ ठेवलेली आहे. तर अशी हलकीशी रवाळ आपल्याला पाहिजे, तुम्हाला दिसत असेलच व्हिडिओमध्ये. तर पूर्ण बारीक न करता मी ही हलकीशी रवाळ दळलेली आहे, त्यामुळे लाडू आपले छान रवाळ व दाणेदार तयार होतील. तर लाडू बनवण्यासाठी आपल्याला साखर किती लागणार आहे ते बघूया. तर इथं मी 700 ग्रॅम एवढी साखर घेतलेली आहे आणि वाटीने म्हणाल तर बरोबर शिगोशिग भरून 2 वाटे ही साखर घेतली आहे. एका दुसरा चमचा थोडा जास्त होऊ शकतो, तर याच वाटीने बरोबर 2 वाट्यावरून मी साखर घेतली आहे. तर तूपसुद्धा आपल्याला याच वाटीने घ्यायचं आहे. तर त्यासाठी तूप किती लागणार आहे ते बघूया. तर इथं मी वजनी प्रमाणामध्ये म्हणाल तर बरोबर 400 ग्राम एवढं तूप घेतले आहे आणि वाटीने म्हणाल तर बरोबर 2 वाट्या इतकं मी तूप घेतलेलं आहे. जर तुम्ही असं वाटीने सगळं साहित्य मोजून घेतलं तर तुमचे लाडू अजिबात चुकण्याची शक्यताच येणार नाही. तूप घेताना आपण हे तूप वितळवूनच घ्यायचं आहे, घट्ट आपल्याला तूप घ्यायचं नाही, तर छान असं वितळवूनच आपण हे तूप मोजून घ्यायचं आहे. आता आपल्याला पहिल्यांदा साखर बारीक करून घ्यायची आहे. तर या साखरेची आपल्याला पिठी साखर करायची आहे, त्यासाठी इथं मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. तर आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून थोडी थोडी साखर बारीक करून घेणार आहोत. तर हे बघा, अशा पद्धतीने आपण ही ताजी ताजी साखर बारीक केल्यामुळे लाडू छान असे तयार होतात. कच्ची पिठी साखर जर वापरणार असाल ती थोडी चाळून घ्यावी लागेल, कारण त्यामध्ये गुठळे असतात, त्यामुळे ती चाळून घ्या. तर आता तुम्ही इथं बघू शकता, इथं मी मिक्सरच्या भांड्यात थोडी थोडी साखर घालून छान अशी ही बारीक करून घेतली आहे. तर आता आपण ही थोडी साईडला ठेवूया. आता त्याच कढईमध्ये इथं मी हे तयार करून आणलेलं बेसन पीठ घालणार आहे. आणि आता आपल्याला हे बेसन पीठ पहिल्यांदा एक 10 मिनिट तरी मंद गॅसवरती असंच कोरडं भाजून घ्यायचं आहे. तर इथं मी तूप घातलं नाही, तर आपल्याला तूप नंतर घालायचं आहे. तर आधी आपण हे पीठ असंच कोरडं भाजून घेणार आहोत आणि पीठ भाजण्यासाठी असा आपण झाऱ्या वापरायचा आहे. यामुळे आपल्याला यामध्ये ज्या काही गुठळ्या होतील तर त्या मोडण्यासाठी आपल्याला या झाऱ्यामुळे मदत होईल. आणि असं कोरडं पीठ भाजल्यामुळे आपले लाडू खायला अतिशय खमंग होतात, त्याचप्रमाणे आपला हातसुद्धा जास्त वेळ दुखत नाही. त्यामुळे आपण असं आधी कोरडंच पीठ भाजून घ्यायचं आणि नंतर तूप घालायचं.
जर तुम्ही आधीच तूप घालून हे पीठ भाजायला गेलात तर तुमचा हात खूप दुखू शकतो. तूप घातल्यामुळे हे पीठ ओलसर होतं आणि आपल्याला ते परतायला थोडा त्रास होऊ शकतो. तर आता हे 10 मिनिट मी असंच मंद गॅसवरती पीठ भाजल्यानंतर आता यामध्ये तूप घातलेलं आहे. तर थोडंसं तूप मी शिल्लक ठेवलेलं आहे आणि जास्त तूप इथं मी घातलेलं आहे या पिठामध्ये. आता आपण हे तूप घातल्यानंतर एक 7-8 मिनिट तरी आपल्याला हे भाजावं लागेल. तर आता जवळपास अर्धं आपलं हे पीठ भाजून तयार आहे. तर आता आपण छान असं आता हे तुपामध्ये भाजून घेऊया आणि यामध्ये ज्या होणाऱ्या गुठळ्या आहेत त्या आपण अशा या झाऱ्याने मोडून घ्यायच्या आहेत. आणि छान आपण आता हे पीठ एकजीव करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता यामधल्या गुठळ्या मी छान अशा मोडून घेतलेल्या आहेत. जर तुम्हाला गुठळ्या मोडायला खूप त्रास होत असेल तर तुम्ही सरळ इथं मॅशरने या गुठळ्या मोडून घेऊ शकता किंवा आपल्या घरामध्ये एखादा पेला असतोच तर त्या पेल्याने सुद्धा तुम्ही या गुठळ्या थोड्या मोडून घेऊ शकता. आता इथं शिल्लक राहिलेलं सगळं तूप मी यामध्ये घातलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर बरोबर आपल्याला 400 ग्राम तूप इथं वापरायचंच आहे. तर आता हे सगळं तूप मी यामध्ये घातलेलं आहे. तर आधी आपण एकदम तूप घातलेलं नाही, तर 2 बॅचमध्ये आपण हे तूप घातलेलं आहे. आणि तूप घातल्यानंतर तुम्ही बघू शकता, तुम्हाला वाटेल की आता हे मिश्रण बिघडले की काय असं पातळ झाल्यामुळे. तर आपण हे जसजसं परतत जाऊ तसतसं हे मिश्रण आपलं घट्ट व्हायला सुरुवात होते. तर हे बघा, पहिल्यांदा असं खूप पातळ होतं आणि नंतर मग हे परत घट्ट होत जातं. तर गॅसची आच मात्र आपल्याला इथं बारीकच ठेवायची आहे, अजिबात मध्यम किंवा मोठा ठेवू नका. तर हे बघा, जसजसं आपण परतत जाऊ तसतसं हे मिश्रण परत घट्ट झालेलं आहे. आणि आतापर्यंत जवळपास मला इथं हे मिश्रण तयार करण्यासाठी बरोबर 20 मिनिटं लागलेले आहेत. आणि आता आपण काय करायचं आहे, यावरती थोडासा पाण्याचा हपका मारायचा आहे. यामुळे आपले लाडू रवाळ व दाणेदार तयार व्हायला मदत होते. असं पाणी घातल्यामुळे आपले पीठ थोडंसं असं फसफसल्यासारखं तुम्हाला दिसत असेलच. आणि हे बघा, पाणी घातल्यानंतर एक 2-3 मिनिट हे मी थोडंसं परत एकदा परतून घेतलेलं आहे. आणि आता आपलं हे लाडूसाठीचं मिश्रण अगदी परफेक्ट तयार झालेलं आहे. आपल्याला आता यापेक्षा जास्त वेळ परतायचं नाही, नाहीतर हे अजून पातळ होऊ शकतं. तर आता इथं तुम्ही बघू शकता, इथं मी सगळं मिश्रण एका परातीमध्ये काढून घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला हे पूर्णपणे गार करून घ्यायचं आहे. आणि या पिठावरती तुम्हाला हे तूप दिसत असेलच, तर असं तूप तरंगलं की समजायचं आपलं पीठ छान असं भाजलं गेलेलं आहे. तर आता आपण इथं हे पूर्णपणे गार करून घेतलेलं आहे. आणि गार झाल्यानंतर तुम्ही बघू शकता, अजिबात हे मिश्रण पातळ झालेलं तुम्हाला दिसत नसेल की पसरलेलं दिसत नसेल. जसं आपण परातीमध्ये सेट केलं होतं अगदी तसंच आहे, अजिबात पातळ झालेलं नाही. तर अशाच पद्धतीचं आपल्याला लाडवासाठीचं मिश्रण पाहिजे, यामुळे आपले लाडू अतिशय सुंदर तयार होतील. तर हे बघा, खूप जास्त घट्ट नाही किंवा खूप जास्त पातळ नाही. तर आता आपण ही पिठी साखर तयार करून घेतलेली अशी थोडी थोडी यामध्ये घालून मिक्स करायची आहे. सगळी एकदम घालू नका, तर अशी थोडी थोडी घालायची. आणि आपले लाडू चवीला छान लागावेत म्हणून आता आपल्याला यामध्ये वेलची पावडर घालायची आहे. तर इथं मी थोडीशी साखर घालून वेलची पावडर ही बारीक करून घेतली होती, त्यामुळे थोडी जास्त घातली, 1.5 चमचा. तुम्ही जर फक्त वेलची पावडरची पावडर तयार केली असेल तर फक्त 1 चमचा घाला. आणि आता सगळं हे आपण एकजीव करून घ्यायचं आहे असं हाताने. आता ही साखर आपण या पिठामध्ये पूर्णपणे सगळीकडे अशी लागली पाहिजे, अशी छान अशी मिक्स करून घ्यायची. तर अशा पद्धतीने छान असं आपण हे एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आता ही शिल्लक राहिलेली साखर पण आपण थोडी थोडी करून घालूया आणि छान आता आपण हे मिक्स करून घेऊया. साखर पूर्णपणे लाडवाच्या पिठाला लागली पाहिजे अशा पद्धतीने आपण ही मिक्स करून घ्यायची. जर तुम्ही कमी गोड खात असाल तर थोडी साखर कमी केली तरीसुद्धा चालेल. आता ही सगळी साखर आपण शिल्लक राहिलेली ॲड केली आणि आता आपण हे परत सगळं छान मिक्स करून घेऊया. आणि आता तुम्ही बघू शकता इथं मी लाडवाचं मिश्रण तयार करून घेतलेलं आहे. आता आपण थोडं थोडं असं पीठ घ्यायचं आणि ज्या आकाराचे आपल्याला लाडू हवे आहेत त्या आकाराचे आपण इथं लाडू बांधून घ्यायचे आहेत. तुम्हाला जसे हवे तसे तुम्ही बांधा, लहान मोठे. तर मी इथं मध्यम आकाराचे असे लाडू बांधून घेणार आहे. तर हे बघा, अगदी सहज आपल्याला लाडू वळता येतोय. खूप जास्त आपलं हे मिश्रण पातळ झालेलं नाही किंवा खूप जास्त घट्टही नाही, असं अगदी परफेक्ट असं तयार झालेलं आहे. आणि काही सेकंदातच आपला लाडू इथं बांधून तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि आवडीप्रमाणे तुम्ही यावरती बेदाणे किंवा कोणतेही ड्रायफ्रूट्स लावू शकता, तुम्हाला जसं आवडतं तसं. तर हे बघा, अशा पद्धतीने काही सेकंदातच आपला लाडू इथं तयार झालेला आहे. खूप जास्त वेळसुद्धा लागत नाही, अगदी अलगद असा आपला हा लाडू बांधून तयार झालेला आहे. तर पहिला लाडू आपला इथं बांधून तयार आहे. तर अशाच पद्धतीने आपण सगळे लाडू बांधून तयार करून घ्यायचे आहेत. आणि हे बघा, लाडू बघा काय सुंदर दिसतोय, अजिबात रेलणारा तयार झाला नाही किंवा बसलेला असा तयार झालेला नाही, छान असा गोल गरगरीत तयार झालेला आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेलच. आणि लाडवाला छान अशी चकाकीसुद्धा आलेली आहे, अगदी पेढ्यासारखा तयार होतो लाडू. तर हा आपला पहिला लाडू तयार झाला. तर अशाच पद्धतीने आपण आता सगळे लाडू तयार करून घेऊया. तर आपले लाडू छान एकसारखे होण्यासाठी आपण अशी एखादी पळी किंवा चमचा घ्यायचा आणि त्याने आपण असं मिश्रण हातावरती घ्यायचं आणि मग लाडू बांधायचे, म्हणजे आपले लाडू एकसारखे तयार होतील, एक मोठा एक लहान असा होणार नाही, तर छान असे एकसारखे तयार होतील. तर हे बघा, अगदी सहज हे लाडू वळले जातात, अजिबात आपल्याला त्रास होत नाही, अगदी अलगद हे लाडू वळले जातात. तर हा दुसरा सुद्धा आपला लाडू तयार झालेला आहे आणि हा सुद्धा लाडू छान असा गोल गरगरीत तयार झालेला आहे. तर याच पद्धतीने आता आपण सगळे लाडू तयार करून घेऊया.
तर हे बघा, इथं मी सगळे लाडू तयार करून घेतलेले आहेत आणि 1 किलोच्या डाळीमध्ये भरपूर असे लाडू तयार होतात. आणि हे लाडू तुम्ही बघू शकता काय सुंदर असे एकसारखे तयार झालेले आहेत. अजिबात असे रेलणारे किंवा बसके लाडू तयार झाले नाहीत, तर छान असे गोल गरगरीत तयार झालेले आहेत. तर असे सुंदर लाडू होण्यासाठी आपल्याला एक तर तुपाचं प्रमाण अगदी परफेक्टच लागतं, त्याचबरोबर तयार केलेलं मिश्रण जे आपण ताटामध्ये गार करण्यासाठी ठेवतो तर ते मिश्रण पूर्णपणे गार होणं हे पण महत्त्वाचं असतं. जर तुम्ही गरम असतानाच किंवा कोमट असतानाच साखर मिसळली तर लाडवाचं मिश्रण पातळ होतं व तुमचे लाडू खूप जास्त असे रेलणारे तयार होतात किंवा ते असे बसके तयार होतात. तर हे बघा, हे लाडू तुम्ही बघू शकता किती सुंदर असे तयार झालेले आहेत. तुम्हाला अजिबात कुठेही रेललेले दिसत नसतील, तर छान गोल गरगरीत असे तयार झालेले आहेत. आणि चव म्हणाल तर अतिशय चवीला पण अप्रतिम आहेत, तोंडात टाकताच विरघळतील असे आहेत. तर तुम्हीसुद्धा या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा आणि कसे झाले ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि आता आपण एक लाडू तोडूनसुद्धा बघणार आहोत. तर हे बघा, अतिशय रवाळ दाणेदार तोंडात टाकताच विरघळेल इतका सुंदर हा लाडू तयार झालेला आहे आणि चवीला सुद्धा खूप सुंदर असे झाले आहेत. तर कशी वाटली तुम्हाला माझी ही आजची रेसिपी ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जर का तुम्हाला माझ्या रेसिपीज बघायला आवडत असतील तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब पण करा. तर चला पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.